सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि एक छोटासा राजेश सावंत यांचा आपण एक सन्मान चिन्ह देऊन, एक भेट देऊन त्यांचा मनापासून मी सत्कार करतो. आणि या स्पर्धेचा या ठिकाणी समारोप झालेला असं जाहीर करण्यापूर्वी, या ठिकाणी जो गटविजेता आहे तो जाहीर करण्यापूर्वी आपण राजेश सावंतजीचा एक छोटासा सत्कार करू, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करू, जेणेकरून त्यांची ऊर्जा वाढेल, त्यांचं मनोबल वाढेल आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम राजेश सावंतना असंच कायमस्वरूपी मिळो, एवढीच मी या ठिकाणी आपल्याकडून इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया राजेशजी सावंत साहेब. ही स्पर्धा संपन्न होत असताना खऱ्या अर्थाने पायाला भिंगरी बांधून हा माणूस दिवस रात्र मेहनत घेत होता. आणि अंतिम पर्वाकडे आहोत, म्हणजेच आजचा विजेता आणि त्या विजेत्याचा नामोल्लेख करण्यासाठी
आदरणीय ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आमचे मार्गदर्शक भाऊसाहेब कोकाटे, या पुणे जिल्ह्यातील एक चांगल्या निवेदक व व्याख्याते, त्यांचा छोटासा सन्मान आपल्या महाराष्ट्र बॉडी बिल्डर असोसिएशनच्या वतीने श्री मोरे सर करल ही आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य बॉडी बिल्डर असोसिएशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष दमदार आमदार श्री महेशदादा लांडगे यांच्या वतीने मी पुन्हा एकदा सर्व खेळाडूंच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. दमदार आमदार श्री ट्रंक नंबर एकशे पंचावन्न सागर कातुर्डे, जिल्हा मुंबई यांना जात आहे.
आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आजच्या या विजेत्याचं स्वागत करूया. दमदार आमदार दोन हजार चोवीस विजेते सागर कातुर्डे, मुंबई. आता शेवटी तरी जरा बऱ्यापैकी टाळ्या वाजवा.